Santosh Deshmukh प्रकरणातील वाल्मिक कराडवरती मोक्का अंतर्गत कारवाई करण्याची मागणी केली जात होती. पण मकोका म्हणजे नेमकं काय आणि तो लागणं इतकं महत्त्वाचं का ठरतं, चला तर जाणून घेऊया. बीडच्या केज तालुक्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांचा नऊ डिसेंबरला खून झाला. ही संघटित गुन्हेगारी असल्याचा संशय असल्याने त्या दृष्टीने तपास आणि कारवाई करण्यात आली. गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीच देशमुख खून प्रकरणातील आरोपींवरती मकोका लावण्याची घोषणा केली, पण वाल्मिक कराडचा मात्र त्यात समावेश नव्हता. यावरूनच आंदोलन पेटलेलं होतं. सगळ्यात आधी पाहूया मकोका कायदा नेमकं काय आहे. महाराष्ट्र सरकारने संघटित गुन्हेगारीवरती वचक बसवण्यासाठी एकोणीसशे नव्याण्णव मध्ये मोक्का कायदा आणला. महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी प्रतिबंधक कायदा असं या कायद्याचं नाव आहे. मुळात हा कायदा आणला गेला तो मुंबईतील संघटित गुन्हेगारी म्हणजेच गँगवॉर आटोक्यात आणण्यासाठी. पण हा कायदा कधी लागू केला जातो? या अंतर्गत खंडणी, अपहार, हप्ते वसुली, सुपारी देणे, तस्करी यांसारखे गुन्हे संघटितरित्या केल्यास आरोपींवरती मोक्का लागतो. मोक्का लावण्यासाठी दोन किंवा जास्त लोकांची टोळी असणे आवश्यक आहे. मोक्का कायदा लागू झाला तर तपास आणि आरोपपत्र सादर करायला पुरेसा म्हणजे सहा महिन्यांचा वेळ मिळतो आणि अशा गुन्ह्यात शक्यतो जामीन मिळत नाही. तसंच या आरोपींना पाच वर्ष ते जन्मठेपपर्यंत शिक्षा केली जाते. तसंच पाच लाखांपर्यंत दंडाची तरतूद आहे. तसंच मोक्का कायद्याअंतर्गत आरोपींच्या मालमत्ता जप्तीची कारवाई करता येते. जामिनावरती सुटू नये म्हणूनच कराडवरती मोक्का लावला जावा अशी मागणी होत होती. आज केज न्यायालयाने खंडणी प्रकरणातील आरोपी वाल्मिक कराडबाबत निर्णय दिलेला आहे. वाल्मिक कराडवरती मोक्का कायद्याअंतर्गत कारवाई केली जाणार आहे. त्याचबरोबर कराडची आता चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडीत रवानगी करण्यात आलेली आहे. ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला नक्की सांगा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि ट्रेंडी गप्पा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.